लाडकी बहीण योजना अखेर लाडक्या बहिणींना मिळाला दिलासा, सरकारने केली मोठी घोषणा. नवरात्र सणाची भेट जाहीर. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डबल हप्ता जमा करण्याची प्रक्रिया सुरू. ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला नाही तोपर्यंतच आता सरकारने सप्टेंबर महिन्यास देखील पंधरावा हप्ता जाहीर करून टाकला आहे. म्हणजेच की आता ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असतील अशा सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा केले जाणार आहेत. जर तुमच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असतील तर आता तुमच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या देखील पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. सरकारने सांगितले होते की ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला की आम्ही सप्टेंबर महिन्याचा देखील पंधरावा हप्ता वाटप करणार आहोत आणि त्याच प्रकारे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्यापाठोपाठ आता सप्टेंबर महिन्यास देखील पंधरावा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डीबीटी अंतर्गत पैशांचे वितरण केले जाणार आहे. नवरात्र सणाआधीच सरकारने मोठा निर्णय जाहीर केला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींची देखील मागणी होती की ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्यासोबत पंधरावा हप्ता देखील वाटप करावा आणि त्याच प्रकारे आता सरकारने लाडक्या बहिणींची मागणी ही पूर्ण केली आहे. सरकारने दिलेला शब्द हा पूर्ण केला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्यानंतर सप्टेंबर महिन्याचा देखील या ठिकाणी पंधरावा हप्ता जमा केला जाणार आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आपल्याला डबल हप्ता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. यामध्ये ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. सरकारच्या माध्यमातून आता तीन याद्या जाहीर करण्यामध्ये आल्या असून पहिल्या यादीमध्ये बारा जिल्ह्यांचा समावेश आहे. म्हणजेच की आता सर्वात आधी बारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर आता सरकारच्या माध्यमातून बँकांच्या देखील या ठिकाणी याद्या जाहीर झाल्या असून सर्वात आधी सहा बँकेमध्ये सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. तर आता सर्वात आधी म्हणजेच की आज कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा केला जाणार आहे, त्यानंतर उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये आणि परवा कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. सविस्तर अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज नाही. सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्यासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट.
तर आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. जर तुमच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता म्हणजेच की ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा झाले असतील तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण की आता तुमच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या देखील पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. नवरात्र सणाची भेट म्हणून सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता नवरात्र सणाच्या आधीच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत आहे. थेट आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डी बी टीच्या माध्यमातून पैशांचे वितरण केले जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. कारण की आता बैठकीमध्ये लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैशांचे वितरण केले जाणार आहे. एकनाथजी शिंदे साहेब यांनी सांगितलं की आता कोणत्याच लाडक्या बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही, कारण की आता सर्वांच्याच खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. सरकारने आता अधिकाऱ्यांना देखील तातडीच्या सूचना या ठिकाणी दिल्या आहेत. म्हणजेच की आता ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला असेल अशा सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा देखील आता जमा केला जाणार आहे. लाडक्या बहिणींची देखील मागणी होती की या ठिकाणी आता सप्टेंबर महिन्याचा जो चौदावा हप्ता आहे तो वाटप करायला सरकारला खूप उशीर झाला होता आणि यामुळे लाडक्या बहिणींची अशी मागणी होती की ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला की लगेच सप्टेंबर महिन्याचा देखील पंधरावा हप्ता वाटप करावा आणि त्याच प्रकारे म्हणजेच की त्याचनुसार आता सरकारने देखील अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्यापाठोपाठ लगेच सप्टेंबर महिन्याचा देखील पंधरावा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याचा निर्णय हा सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला आहे. म्हणजेच की आता पूर्णपणे ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये हे राज्यातील साधारणतः दोन कोटीहून अधिक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आले असून आता सप्टेंबर महिन्याचा देखील पंधरावा हप्ता हा राज्यातील साधारणतः दोन कोटीहून अधिक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येणार आहे, हस्तांतरित करण्यामध्ये येणार आहे. आता जेवढी रक्कम लागणार होती ती देखील सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी मंजूर करण्यामध्ये आली आहे. साधारणतः तीन हजार कोटी रुपयांचा निधी हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पुन्हा एकदा जमा केला जाणार आहे. म्हणजेच की ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्यानंतर लगेच सप्टेंबर महिन्याचा देखील पंधरावा हप्ता या ठिकाणी वाटप करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना डबल हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच की याच महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आपल्याला तीन हजार रुपयांची रक्कम पाहायला मिळणार आहे. यामध्ये एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये हप्ता हा जमा केला जाणार आहे ते आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर तुमच्या देखील बँक खात्यावरती नेमका हप्ता हा कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील तुम्हाला सविस्तरपणे पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्षपूर्वक पाहत चला. एकनाथजी शिंदे साहेबांकडून नवरात्र सणाची भेट म्हणून हप्ता हा जाहीर करण्यामध्ये आला असून आता बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचे एक हजार पाचशे रुपये जमा केले जाणार आहेत. त्याचबरोबर आता दिवाळी देखील या ठिकाणी लवकरच असल्यामुळे दिवाळी सणाची देखील भेट आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून जमा केली जाणार आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी काही हरकत नाही. नवरात्र सणाची भेट असेल, दिवाळी भेट असेल, अशा प्रकारे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून जास्त रक्कम जमा केली जाणार आहे. आणि सध्या जर पाहायला गेलं तर आता नवरात्र सणाची भेट, नवरात्र सणाची ओवाळणी म्हणून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. एकनाथजी शिंदे साहेब यांनी आता तीन टप्प्यांमध्ये पैसे वाटप करण्याचे आदेश या ठिकाणी दिले आहेत. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. सरकारच्या माध्यमातून तीन याद्या या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आल्या आहेत. पहिल्या यादीमध्ये बारा जिल्हे, दुसऱ्या यादीमध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या यादीमध्ये देखील साधारणतः बारा जिल्हे अशा प्रकारे तीन टप्प्यांमध्ये हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणते जिल्हे असतील तर लक्षपूर्वक बघा, यामध्ये बीड असेल, त्यानंतर या ठिकाणी दुसरा जिल्हा आहे नांदेड असेल, तिसरा जिल्हा या ठिकाणी आता बुलढाणा असेल. या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये हप्ता जमा केला जाणार आहे. त्यानंतर चौथा जिल्हा नाशिक असेल, या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजेच की सर्वात आधी हप्ता हा जमा केला जाणार आहे. पाचवा जिल्हा पुणे, त्यानंतर सहावा जिल्हा या ठिकाणी नंदुरबार या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. त्यानंतर सातवा जिल्हा या ठिकाणी धुळे आहे. त्यानंतर आठवा जिल्हा या ठिकाणी जर पाहायला गेलं तर वाशिम जिल्हा आपल्याला पाहायला मिळत आहे. या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये हप्त्याची रक्कम जमा केली जाणार आहे. त्यानंतर नववा जिल्हा या ठिकाणी पालघर आहे. दहावा जिल्हा या ठिकाणी आपल्याला जर पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर देखील जिल्ह्याचा यामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. त्यानंतर अकरावा जिल्हा अहिल्यानगर असेल आणि बारावा जिल्हा जर पाहायला गेलं तर या ठिकाणी रायगड जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे अशा प्रकारे दोन ते तीन टप्प्यांमध्ये आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. त्यामुळे आता कोणत्याच लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. त्याचबरोबर आता कोणत्या बँक खात्यावरती हप्ता हा जमा होणार तर एस बी आय बँक असेल, त्यानंतर पोस्ट बँक असेल, त्यानंतर H D F C bank असेल, यांसारख्या बँके खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजेच की सर्वात आधी पैसे जमा के जमा केले जातील आणि यांसारख्या बँकेमध्ये पैसे जमा झाल्यानंतर लगेच दुसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जातील. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला आहे अशा सर्वच ला म्हणजेच की सर्वच बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा देखील पंधरावा हप्ता जमा केला जाणार असल्यामुळे कोणत्याच लाडक्या बहिणींना या ठिकाणी कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता त्याचबरोबर या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब यांनी आता लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम करण्यास देखील आव्हान केले जात आहे. म्हणजेच की सर्वात आधी जर तुम्हाला देखील सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता मिळवायचा असेल तर त्याकरिता एक छोटंसं काम करावं लागणार आहे. कोणतं काम करायचं तर सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्याचे या ठिकाणी आव्हान केले गेले आहे. जर तुम्ही ई के वाय सी केली तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. सरकारच्या माध्यमातून आता सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्याचे आव्हान या ठिकाणी करण्यामध्ये आले आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा होणार ते तर आपण पाहिलेच आहे. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा तीन टप्प्यांमध्ये वाटप केला जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये देखील बारा जिल्हे अशा प्रकारे साधारणतः दोन ते तीन तीन टप्प्यांमध्ये सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा वाटप केला जाणार आहे. त्यानंतर कोणत्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार तर ज्या बँकेमध्ये ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला आहे अशा सर्वच बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा देखील पंधरावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. आणि त्यानंतर आता नेमका हप्ता हा कधी मिळणार ते आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये पाहूयात. फक्त आता राहिलेला व्हिडिओ हा लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे, लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचे एक हजार पाचशे रुपये आल्यानंतर सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी येणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असून सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा लवकर देण्यामध्ये यावा अशी देखील मागणी केली जात आहे. त्याचबरोबर बरोबर हप्ता कधी मिळणार हा देखील प्रश्न लाडक्या बहिणींमधून आता उपस्थित केला जात आहे. लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी येणार असा प्रश्न महिला विचारत आहेत. आणि दरम्यान त्याचबरोबर म्हणजेच की त्यातच आता लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबर अशी बातमी समोर आली आहे. याचं कारण कोणतं आहे तर सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेबाबत मोठी बात बातमी, राज्य सरकारने पुन्हा घेतला मोठा निर्णय, अशा प्रकारे देखील एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता एकंदरीत जर बातमी पाहायला गेलं तर ऑगस्ट महिन्याचा जो चौदावा हप्ता आहे तो वाटप करायला सरकारला खूप उशीर झाला आणि त्यामुळेच आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा सरकार लवकर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्या करणार आहे. आणि त्यातच आता नवरात्र सण देखील या ठिकाणी लवकरच आहे, म्हणजेच की नवरात्र सण असल्यामुळे देखील सरकारच्या माध्यमातून आता लाडक्या बहिणींना एक मोठी भेट मिळू शकते आणि ती भेट म्हणजे आता लवकरच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा करण्यामध्ये येतील. समोर आलेल्या माहितीनुसार तीन ते चार दिवसांमध्ये सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा देखील पंधरावा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.